2005 पूर्वी नियुक्त अन्यायग्रस्त पेन्शन पीडित माझ्या सर्व बांधवांना नमस्कार. मित्र हो, सर्वप्रथम आपल्यातले सेवानिवृत्त बांधव स्वर्गीय शहाजी अंकुश भालेराव सरांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. मित्र हो, आपल्यातला एक साथीदार आणखी कमी झालेला आहे आणि शासन आणि अधिकारी यांच्या अन्यायग्रस्त वागणुकीमुळे आपल्याला हा त्रास सहन करावा लागत आहे. याचं कारण हेच आहे की आपण एकजूट झालेलो नाही. मित्र हो, व्हॉट्सअपवर सगळीकडे चर्चा सुरू आहे आणि जो कोणी आपल्यातला व्यक्ती बांधव पेन्शन पीडित बांधव असं अकाली निघून जातो, आपण व्हॉट्सअपवर खूप दुःख व्यक्त करतो. आवश्यक आहे, जरुरी आहे, पण फक्त व्हॉट्सअपवर. मित्र हो, आता ती सुद्धा वेळ येणार आहे. आता ही फ्रेम रिकामी आहे. काही कालावधीनंतर आपल्यासुद्धा फोटो इथं लागतील आणि लोक आपल्याला सुद्धा श्रद्धांजली देतील. हे तुम्ही बिलकुल, तुम्हाला मी घाबरवत नाही, ही स्थिती येणार आहे, कारण की आपण एका प्लॅटफॉर्मवर येत नाही. आपण आंदोलन पुकारलं, आपण आंदोलनात येत नाही. आपण कुठं सभा ठेवली, त्या सभेमध्ये सुद्धा आपण येत नाही. आणि नंतर व्हॉट्सअपवर इतक्या चर्चा होतात, इतके ज्ञानी बनतो आपण की काय सांगावं. म्हणजे पेन्शन आपणच देणार आहात चर्चा करून, व्हॉट्सअपवर चर्चा करून जसं आपल्याला पेन्शन भेटणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. असो मित्रो, आज 27/2/2025 मुंबई उच्च न्यायालय याचा जो निर्णय याची पडताळणीसाठी डेप्युटी डायरेक्टरला आदेश देण्यात आले होते आणि हे पडताळणी जी आहे ती सप्टेंबरपर्यंत पूर्ण करायची होती. पण खूप मोठी शोकांतिका आहे ही पडताळणी काहींची केली, काहींची आता पण राहिलेली आहे. पडताळणी करताना मुद्दा क्रमांक 1 की जो याच्यावर दिनांक दिलेला आहे, याच्यावर जो दिनांक दिलेला आहे तो दिनांक आहे 26/9/2025 आणि निर्णय कधी देऊ राहिले, 11/2/2026 ला पत्र काढता की आपला निर्णय घेऊन जावा.
म्हणजे तुम्ही याच्यावर जावक क्रमांक सुद्धा टाकत नाही आणि मागच्या तारखेच्या पेपर हे जो आहे पत्र आता देता तुम्ही. याच्यावर ना जावक क्रमांक आहे ना काही आहे. द्यायला पाहिजे होता 30 सप्टेंबरपर्यंत, पण तुम्ही आता 2026चा हा दुसरा महिना 11 तारखेला हे पत्र वाटप केलेले आहे. त्याच्यावर जावक क्रमांक नाही, काही नाही आणि त्याच्यावर ही दिनांक जी आहे ही 26/9/2025ची आहे. काय घोळ आहे हा? नंबर 2 की हा जो निर्णय आहे हा खूप अन्यायकारक आहे. हा जो निर्णय मी सांगू राहिलो खूप अन्यायकारक, कारण की 27/2/2025चा फेब्रुवारी महिन्यामध्ये जो लागलेला निकाल आहे मुंबई उच्च न्यायालयाचा, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की ज्या शाळा 100% अनुदानित असतील त्या शाळेवरच्या तुकड्या, ते अंशतः असो किंवा विना अनुदानित असो, त्यांच्यावर जे नियुक्त शिक्षक आहे त्यांना OPS म्हणजे जुनी पेन्शन लागू आहे. अट हीच आहे की शाळा ही 100% पॅरेंट शाळा, मूळ शाळा ही 100% असायला पाहिजे. याच्यामध्ये खुद्द म्हणजे खूप संभ्रम झालेला आहे. ज्यांच्या शाळा 100% नव्हत्या त्यांनी सुद्धा प्रस्ताव टाकलेले आहे आणि ज्याच्या होत्या त्यांनी सुद्धा टाकलेले आहे. आणि काय होतं की या धर्तीवर या आमचे जे प्रस्ताव आहे त्याची पडताळणी करायला पाहिजे होती, पण दुर्दैव जर या पत्रामध्ये संदर्भ आणि विषय सोडून 27 फेब्रुवारी 2025चा कुठेही उल्लेख नाही, संदर्भ आणि विषय सोडून मुद्दा क्रमांक 1 ते मुद्दा क्रमांक 20 पर्यंत जो तुम्ही तुगलकी फरमान काढलेला आहे, निर्णय दिलेला आहे, त्याच्यामध्ये जुने रेफरन्स दिलेले आहे, डबल बेंचचे रेफरन्स दिलेले आहे. पण हा जो तुम्हाला पडताळणी कशावर करायची होती, 27 फेब्रुवारी 2025चा जो निकाल आहे त्याच्या अनुषंगाने तुम्हाला ही आमच्या प्रस्तावाची पडताळणी करायची होती आणि आम्ही पेन्शनमध्ये बसतो की नाही याच्यावर तुम्हाला निर्णय द्यायचा होता. पण तुम्ही 27 फेब्रुवारी 2025चा जो निकाल आहे त्याला बाजूला ठेवला, फक्त पहिल्या पानावर तुम्ही विषय आणि संदर्भमध्ये तो घेतलेला आहे, उल्लेख घेतलेला आहे आणि बाकी निर्णय जो दिलेला आहे, तुम्ही जे जुने निर्णय आहे फुल बेंचचे त्याच्यावर आधारित तुम्ही हा निर्णय दिलेला आहे. अहो, फुल बेंचचा जो निर्णय आहे, आता 27 फेब्रुवारी 2025चा जो निर्णय आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की हा जो निर्णय आहे हा फुल बेंचच्या आधारावर आहे. तुम्ही जर सुप्रीम कोर्टचं जे आर्ग्युमेंट ऐकलं असाल त्याच्यामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे, हा जो 27 फेब्रुवारी 2025चा जो निर्णय आहे ना, हा फुल बेंचच्या आधारावर आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे, जर शाळा 100% असेल तर पेन्शन OPS लागू आहे. अहो, आमची शाळा 100%च आहे, आम्ही तुकडीवर आहो. शाळा, मूळ शाळा ही आमची 100%च आहे आणि आम्ही तुकडीवर आहो आणि तुकडीवर असल्यामुळे आम्हाला पेन्शन लागू आहे. जर हा आता याच्यामध्ये मतमतांतर आहे, काही लोक म्हणतात की हा जो 27 फेब्रुवारी 2025चा जो निर्णय आहे काहीच कामाचा नाही, असं त्यांचं मत आहे. त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही आहे. पण जर हा निर्णय सरकारला याच्यापासून भीती वाटली नसती तर ते SPL supreme कोर्टात दाखल केली नसती. सरकारने या 27 फेब्रुवारी 2025च्या निर्णयाबद्दल SPL दाखल केलेली आहे. का बरं? कारण की हा जो निकाल आहे 27 फेब्रुवारी 2025चा हा कर्मचाऱ्यांच्या बाजूनी आहे. म्हणूनच त्यांनी जर हा आपल्या बाजूने नसता तर सरकार, शासन याच्या विरोधात SPL का बरं सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलं असतं? त्यांनी SPL दाखल केलेली आहे कारण की त्यांना भीती आहे की आपल्याला जुनी पेन्शन मिळू शकते. मित्रो, आणि दुसरी गोष्ट, हा जो निर्णय आहे हा एका याचिकेकरता नाही, म्हणजे 2345/2014 27 फेब्रुवारी 2025ला जो निर्णय लागलेला आहे हा एका याचिकेकरता नाही. या निर्णयामध्ये सांगितलेले आहे की या प्रकारचे जितके लोक असतील हा निर्णय सर्वांना लागू आहे आणि याची अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. जर अंमलबजावणी होत नसेल तर आपण कोर्टामध्ये जाऊ शकतो. जर आपण याचिका करते नसले तरीही तुम्ही कोर्टामध्ये जाऊ शकता. सरळ आहे मित्र हो, याच्यासाठी आपल्याला एकजूट व्हावं लागेल. आता संभ्रम होऊ द्यायचं काम काहीच नाही आहे, कारण की हा जो निर्णय आहे 100% अनुदानित शाळा.
आणि त्याच्यावर जी तुकडी आहे ती अंशतः असो किंवा विनादान अनुदानित असो, याच्यावर जे नियुक्त शिक्षक आहे त्यांना जुनी पेन्शन लागू आहे, असा हा निर्णय आहे. मित्र हो, जे आमचे बाकीचे बंधू आहे त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही भांडत आहोत हे नाही आहे, पण जर भेटत आहे तर याच्यात वाईट काय आहे? पहिले भांडून आपल्याला हे घ्यायचं आहे आणि सर्वांसाठी आपण भांडणारच आहोत. शेवटपर्यंत आपण लढणार आहोत. प्रत्येकाला, आपले जे 26,000 कर्मचारी आहे प्रत्येकाला आपण पेन्शन मिळवून देऊ. पण मित्रो, जे पहिले भेटत आहे त्याला घ्यायला काय अर्थ आहे? घ्यायलाच पाहिजे. आपल्या बाजूने निर्णय लागलेला आहे तर आपण त्याचा फायदा घ्यायला पाहिजे. तर मित्रो, मी आता ग्रुप तयार करणार आहे. याच्यामध्ये आपल्याला अमरावतीला सगळ्यांनी मिळून जे 100% शाळेवर नियुक्त आहे आणि ज्यांची जे तुकडीवर नियुक्त आहे ते अंशतः अनुदानित असो किंवा विना अनुदानित असो, यांना सगळ्यांना अमरावतीला डेप्युटी डायरेक्टर ऑफिसमध्ये जाऊन आपल्याला एक निवेदन द्यावं लागेल. ते जर आपल्या बाजूने असतील तर ठीक आहे, नाही तर आपण तिथं ठरवू की आपली पुढची रणनीती काय होणार आहे. दुसरी गोष्ट मित्र हो, हे सगळं घडत असताना हा जो निर्णय जो लागलेला आहे म्हणजे तुगलकी फरमान जे म्हणू आपण, अन्यायकारक, तर मग आपल्या बाकीच्या संघटना झोपलेल्या आहे का? भरपूर आहे आपल्या संघटना. विमाशी, उमाशी, विजुक्टा, त्याच्यानंतर मुख्याध्यापक संघटना, या संघटना काय करू राहिल्या? माझा प्रश्न आहे की जेव्हा तुमच्या शिक्षकांवर अन्याय होत आहे, या संघटना काय करत आहे? जेव्हा तो अधिकारी कोर्टाच्या आदेशाला जुमानत नाही, कोर्टाच्या आदेशाच्या विरुद्ध तो हा निर्णय काढतो, तर आपलं कर्तव्य आहे की तिथं जावं या संघटनांनी आणि तिथं दबाव तंत्राचा उपयोग करावा. पण या संघटना कुठेच नाही. त्याच्यानंतर आपले शिक्षक आमदार, त्याच्यानंतर पदवीधर आमदार हे फक्त डोळे बंद करून हे किंवा झोपण्याचा सोंग करत आहे. असा निर्णय आपल्यावर लागत आहे, हा काय?
शिक्षक संघर्ष संघटना आमचे आदरणीय संगीताताई, त्यांनी हा जेव्हा निर्णय बघितला ते तिथं जाऊन बोलले, त्यांच्याशी चर्चा केली. अहो, ही संघटना तर आताची आहे. आमची संगीताताई शिंदेंनी काढलेली ही संघटना शिक्षकांसाठी. पण या संघटनेचा जेव्हा जन्म झाला नव्हता त्याच्या आधीपासून विमाशी आहे, उमाशी आहे, विजुक्टा आहे आणि मुख्याध्यापक संघटना आहे. या संघटना काय करू राहिल्या? जर या संघटनेचे अध्यक्ष असतील, जे कोणी असतील, जर तुमच्याकडून जर काम होत नसेल तर तुम्ही राजीनामे द्या ना. कशाला संघटनेचं नाव खराब करता? शिक्षकावर अन्याय होऊ राहिला आणि तुम्ही पुढे येत नाही, याचा अर्थ काय? जर तुमच्याकडून ठीक आहे, तुमचं वय झालं असेल तर तुम्ही त्या संघटनेला सोडा, जे नवीन रक्त आहे त्यांना द्या, ते संघटना सांभाळतील. पण न मला कुठं उमाशी दिसते, न कुठं विमाशी दिसते, काय आहे? न मुख्याध्यापक संघटना फक्त पगार म्हणजे वेतन काढण्यापुरतीच ह्या संघटना आहे का? हा जो शिक्षकांवर अन्याय, संघटनाचं निर्माण कशासाठी होतो? शिक्षकांवर जो अन्याय होतो त्याच्यासाठी ह्या संघटना जन्माला येतात. आणि बहुतेक या संघटना ज्या आहे आपलं अस्तित्व विसरून गेलेले आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की अन्याय होऊ देऊ नका, एकजूट राहा. धन्यवाद. दुसरी गोष्ट, आता इथं मी चिंका 1001 रुपये होऊ शकते माझ्याकडून चूक झालेली असेल, मी 10 वेळा हा निर्णय वाचलेला आहे. या निर्णयामध्ये विषय आणि संदर्भ हा सोडला तर कुठेही तुम्हाला 27 फेब्रुवारी 2025च्या निर्णयाचं काहीही सापडणार नाही. जर सापडलं तर माझ्याकडून 1001 रुपये बक्षीस घेऊन जावं. 1001 का बरं सांगत आहे मी, कारण की माझी टेबलाखालची कमाई नाही आहे दादा, किंवा माझी 2 नंबरची कमाई नाही, म्हणून मी 1001 ठेवलेले आहे. नाहीतर 50,000 ठेवले असते टेबलाखालची जर कमाई असती तर माझी. ज्यांची आहे त्यांना समजलेलं आहे. मित्रो, जर तुम्हाला विषय आणि संदर्भ सोडून जर 27 फेब्रुवारी 2025चा कुठेही तुम्हाला शब्द जरी आढळला तर माझ्याकडून 1001 रुपये घेऊन जावं. कारण की हा जो निर्णय आहे कशाच्या आधारावर करायचं होतं तुम्हाला? 27 फेब्रुवारी 2025च्या निर्णयावर तुम्हाला पडताळणी करायची होती आणि तुम्ही काय केलेलं आहे, कोणत्या आदेशावर? म्हणजे तुम्ही कोर्टाचं आदेश सुद्धा जुमानत नाही, कशावर? किंवा तुम्हाला त्या पत्राचं अर्थच कळलेला नाही जो आदेश आलेला आहे मुंबई उच्च न्यायालयाचा, कशाच्या धर्तीवर तुम्हाला पडताळणी करायची होती? तुम्हाला वेगळं म्हणजे तुम्हाला ते जुने रेफरन्स द्यायची काही आवश्यकता नाही आहे. कोर्टाने तुम्हाला सांगितलेलं आहे की या आधारावर तुम्ही पडताळणी करा. टप्पे सुद्धा दिले होते की जे रिटायर झालेले आहे त्यांची लोक पहिले करा, जे रिटायर ज्यांचं जवळ आहे त्यांची करा आणि बाकीच्यांची नंतर. पण ह्या सगळ्या पडताळणी 30 सप्टेंबरपर्यंत 2025 पर्यंत करा. तुम्ही ते केलं नाही आणि कर्मचाऱ्याच्या नावावर सगळं म्हणजे त्यांना किती मोठा चुना लावत आहे. 30 सप्टेंबर गेली कधीपासून, तुम्ही आता 11 म्हणजे 11 फेब्रुवारीला हा निर्णय देता, द्यायचा कधी होता? त्याच्यावर ना जावक क्रमांक आहे ना काही आहे, कोणाच्या मार्फत दिलेलं आहे, बुलढाण्याच्या EO ऑफिसमधून भेटलेलं आहे, पण इथं मार्फत वगैरे काहीच नाही. म्हणजे हा काय घोळ आहे मित्र हो. या सगळ्या गोष्टी आहे, काही चुकले असेल तर क्षमा करावा, पण आपल्याला एकजूट होणं आवश्यक आहे. धन्यवाद.